उत्तर महाराष्ट्रातील number 1 TV channel Aawaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
बालिकेला कुत्र्यांनी चावा घेऊन ठार केल्याप्रकरणी मनपा आयुक्तांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, उबाठा शिवसेनेची मागणी. देवपुरातील बालिकेला कुत्र्यांनी चावा घेऊन ठार मारले. याकरिता या घटनेची सर्वस्वी जबाबदारी महानगरपालिका आयुक्त यांची असून त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. महानगरपालिकेला मोकाट पिसाळलेल्या कुत्र्यांच्या बंदोबस्तासाठी उचित ती उपाययोजना करण्यासाठी आदेशित करावे व धुळे मनपा आयुक्त यांना नागरिकांच्या जीविताशी अपाय पोहोचविणे या कलमाखाली सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. या मृतक मुलीच्या कुटुंबियांना आपत्ती व्यवस्थापनातून आर्थिक मदत देण्यात यावी, अशा मागणीचे निवेदन आज शिवसेनेच्या वतीने निवासी जिल्हाधिकारी यांना देण्यात आले.
नगरपालिका आयुक्त यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल. महानगरपालिका आयुक्त यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल. मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त.
बोला.
धुळे शहरामध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून मोकाट आणि पिसाळलेल्या कुत्र्यांनी त्या ठिकाणी उच्छाद मांडलेला आहे. मे महिन्यामध्ये 172 लहान बालकांना चावा घेतल्याच्या घटना धुळे शहरामध्ये नोंद झालेल्या आहेत. 8 दिवसापूर्वी देवपुरातल्या सदाशिवनगरमध्ये 5 बालकांना कुत्र्यांच्या टोळीने हमला करून त्या ठिकाणी चावा घेतला आणि 2 दिवसापूर्वी देवपुरातील एका 1.5 वर्षीय बालिकेवरती कुत्र्यांनी टोळीने जमावाने हल्ला करून त्या ठिकाणी त्या बालिकेचे लचके तोडले. जवळपास 130 ठिकाणी त्या बालिकेला चावा घेतला आणि त्या बालिकेचा तासाभरानंतर त्या ठिकाणी मृत्यू झाला. धुळे महानगरपालिकेला वारंवार या ठिकाणी कुत्र्यांचे निर्बीजीकरण असेल किंवा मोकाट कुत्र्यांवरती बंदोबस्त करण्याच्या संदर्भामध्ये सूचना असेल किंवा निवेदनं असतील, ते आत्तापर्यंत या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. पण धुळे महानगरपालिकेने त्याच्याकडे दुर्लक्ष केलेले आहे. फक्त खोट्या कामांचे बिलं काढणे, टेंडर कसे पास होतील याच्याकडे लक्ष देणे, फाईल फिरवणे या कामामध्ये महानगरपालिका व्यस्त आहे. आपत्ती निवारणाची परवाच्या दिवशी बैठक झाली, पण मोकाट कुत्र्यांचा प्रश्न आपत्ती निवारणाच्या याच्यामध्ये त्यांनी घेतला नाही, कारण की महानगरपालिकेच्या प्रशासन अधिकाऱ्यांना माहितीच नाही की कुत्र्यांचा विषय हा देखील आपत्तीच्या याच्यामध्ये त्या ठिकाणी समाविष्ट होऊ शकतो. धुळेकर नागरिकांच्या जीविताशी एक प्रकारे महानगरपालिका त्या ठिकाणी खेळ करत आहे. या संदर्भामध्ये देवपुरातल्या बालिकेला जो त्या ठिकाणी प्राणास मुकावं लागलेला आहे, त्या संदर्भामध्ये आज आम्ही जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी करीत आहोत की धुळे महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक यांच्यावरती सदोष मनुष्य वधाचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल करण्यात यावा आणि या बालिकेला धुळे महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी बालिकेच्या पालकांना त्या ठिकाणी भरीव अशी मदत करण्यात यावी आणि येत्या 15 दिवसामध्ये निर्बीजीकरणाचा प्रश्न असो किंवा मोकाट कुत्र्यांचा प्रश्न असो, या प्रश्नासाठी शासन स्तरावरती सचिव असतील किंवा या विभागाचे मंत्री असतील यांच्याशी चर्चा करून लवकरात लवकर या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.